पहा मंडळी, अशा पद्धतीनं मस्त झालेले आहेत अशा कुरकुरीत. हरी मंडळी, आमची सह्याद्री यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. चला आता आज सकाळी स्वयंपाकाची तयारी आहे, तर म्हणलं चला त्या अगोदर पाय रात्रीच्या जेवणातून 3 चपाती उरली होती, तर त्याचा आपण मस्तपैकी असा खमंग पदार्थ बनवणार आहोत. तर खमंग पदार्थ म्हणजे मी या शिळ्या चपातीपासून बाकरवडी बनवणार आहोत. आपण वेगवेगळ्या नमुन्याच्या बाकरवड्या करतो, मकादाण्याची करतो, पुन्हा बाकी असे कुठल्या कुठल्या नमुन्याच्या बाकरवड्या करतो. तर म्हणलं चला तर आज आपण शिळ्या चपातीची करू. तर त्यासाठी मी एक छोटी वाटी मुगाची डाळ घेतली होती भिजवून. तर हे 2-3 तास भिजू घातलेली पाण्यात आणि आपण मस्तपैकी धुवून अशी नितळायला ठेवलेली. तर हे मुगाची डाळ, तर तुम्ही याच्याऐवजी बेसन पीठ पण वापरू शकता. आणि आपण काय काय साहित्य लागते, तर याच्यासाठी मी काय केलेले, या इथं लाल तिखट घेतलेलं आहे. एवढं तोलून मोलून नाही घेतलेलं, आपल्या आपल्या अंदाजानं तिखट कमी जास्त तिखटानुसार घेतलेलं आहे. तर चांगला एक पोहे खायचा चमच्याचा अंदाज आहे. आणि 1 चमचा धना पावडर, 1 चमचा घरचं काळं तिखट आणि <clears throat> हे गरम मसाला अर्धा चमचा आहे. आणि घरची आपली शेव आहे छोटी एकदम, तर हॉटेलला आहे बघा आमच्या अशी बारीक शेव. तर ही एक शेव घेतलेली का अंदाजाने घेतलेली चांगले 2 चमचे. आणि 9-10 मिरे घेतलेले आहेत आणि लसण आणि अद्रक पण घेतलेले आहे. आणि हे काय केलेलं आहे, हे चाट मसाला आहे, थोडासा चाट मसाला घेतलेला आहे. थोडीशी कसुरी मेथी घेतलेली आहे एक चमच्याभर. आणि सकाळ सकाळची वेळ त्यामुळे हे दारातून वाहनं वगैरे जाते, त्याचा आवाज पण येतो मी तुमच्याशी बोलताना. तर एक जिरं घेतलेले एक अर्धा चमचा. आणि इथं हे बडीसोप, हे पहा बडीसोपची मी भरड करून घेतलेले एक चमच्याचा अंदाज. आणि इकडं ओवा घेतलेला एक अर्धा चमचा. आणि हे पहा तीळ घेतलेले एक छोटी वाटी. आणि इथं काय घेतले, आमचूर पावडर घेतलेली आणि खोबरं पण घेतले, तुम्ही खोबरं खीस पण वापरू शकता. आणि थोडंसं हिंग घेतलेले. आणि आता चवीनुसार मीठ पण घ्यायचे चवीनुसार. चला तर मग आता बाकी तयारी करायची. सगळ्यात अगोदर मी काय करणार आहे, हे डाळ जे ना मुगाची भिजलेली तर ते आता मिक्सरमधून काढून घेणार आहे. यामध्येच मी लसण आणि अद्रक घालणार आहे, जिरं पण यामध्येच घालणार आहे. मिरे घेतले ते पण याच्यातच घालणार आहे. मिरे पण घेतलेले आणि थोडासा गरम मसाला पण घेतलेला आहे, कारण खमंग टेस्ट येते भारी अशी. मिक्सरमध्ये काढून घ्यायचं. मी याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे, ओके, थोडंसं जास्त नाही घालायचं म्हणजे बारीक होतं लवकर. तर पहा, तर जास्त बारीक पण नाही केलेलं मी, तर थोडंसं भरड भरड, जास्त बारीक पण नाही. असं भिजल्या डाळीचं कसं आपण हे करतो तसं झालेलं आहे. यापासून मस्त झालेलं आहे. चला आता ते काढून घेऊ. पाणी. तर आता यात काय करणार आहे मी, हे थोडंसं खोबरं खिसून घेतलेले.
हे याच्यात घातलं. त्यानंतर हे गरम मसाला तयार केलेला खडे मसाल्यापासून घरीच तयार करते मसाला. त्यानंतर हे धना पावडर 1 चमचा घातली. हे बडीसोपची मी भरड केली होती थोडी, अर्धा चमचा ती पण घातली. त्यानंतर कसुरी मेथी, हे चाट मसाला थोडासा टाकलाय, थोडीशी आमसूल पावडर, घरचं काळं तिखट थोडंसं. मी आता लाल तिखट थोडं बेताना टाकणार आहे, कारण काळे मिरे आणि गरम मसाला घातलेले, तर थोडंसं बेताना घालणार आहे लाल तिखट. तर चोळून घेतला, थोडासा ओवा घातला. यामध्ये मी तिळाची पावडर पण घालणार आहे, मी तयार करून ठेवलेली. हे बारीक शेव आहे ना, हे तर हे मी नंतर शेवटी ह्याचा वापर करणार आहे वरून. आणि चवीनुसार मीठ घालायचं. मी याच्यामध्ये साखर घालणार आहे. खरं तर साखर मिक्सरमध्ये टाकताना घालायला पाहिजे होती, राहून गेली. तर गोड आंबट असते ना बाकरवडी, हे हिंग राहून गेलं तर ह्यातलं समजा हे अर्धा खडा हिंगाचा ह्यातला मी हे टाकणार आहे. तर पाय हिंग पण थोडंसं कुटून घेतलेलं आहे, माझ्याकडे हिंगाचा खडाच होता म्हणून मी त्याचा वापर केलेला आहे. मी काय करणार आहे, पूर्ण अशी मिक्स करून घेणार आहे. तर पहा आता हे झाले मस्त एकजीव करून पूर्ण. मी काय करणार आहे, ही जी शेव आहे ना तर हे अर्धी यात टाकणार आहे आणि अर्धी वरतून टाकायला ठेवून देणार आहे, त्या मिक्स करून मस्त झाले. आणि तुम्हाला थोडं घट्ट सर वाटलं तर थोडं पाणी टाकून पण तुम्ही आणखीन हे थोडं सैल करू शकता, किंवा तुम्हाला मसाले कुठले आणखीन प्रवीण अंबारी कुठला मिक्स आवडत असलं तुम्ही ते पण मिक्स करू शकता, किंवा मसाला स्किप करून लाल तिखट गरम मसाला हे पण म्हणजे आपल्या आवडीनुसार कोणतं टाकायचं काही नाही, आपल्या आवडीनुसार करू शकता. पाहता छानपैकी मिक्स झालेले, मस्त थोडं सैल झालेले, थोडंसं पाणी घालू शकता. आणि यात तुम्ही मुगाची डाळ, मी पौष्टिक असते म्हणून मी मुगाच्या डाळीचा वापर केला, तुम्ही यात बेसन पीठ पण वापरू शकता, आपल्या आवडीनुसार आहे. आणि यात कुठले मसाले घालायचे कुठले स्किप करायचे ते आपल्या आपल्या आवडीनुसार करायचं. तर मी ह्याच्यात जास्त काही नाही घातलं, पण मिरी आणि गरम मसाला, बाकी मसाले तुम्ही विकतचे हे पण घालू शकता. तर चला ते तयार झालेले आहे आता. ह्या पाहिजे मस्त अशी चपाती घेतलेली आहे. आता काय करायचं, ह्या पाहिजे असं पूर्ण असं दाटसर लावायचं पूर्ण चपातीला. आणि बाकरवडी कशी आंबट गोड असते ना, तर थोडं मी साखरेचे दाणे टाकलेले. आणि आमचूर पावडर, तुम्ही आमचूर पावडर नसेल तर तुम्ही लिंबू पण पिळू शकता याच्यात. एकदम हे असं दाटसर लावलेलं हे सारण. तर पहा चपातीचा खालचा भाग कुठं दिसत नाही, एवढं असं मस्त लावलेलं आहे दाटपैकी. तर आता याच्यावर काय करायचं आपल्याला, तर मी ही अशी शेव याच्यात पण घातलेले आहे सारणात आणि वरतून पण थोडीशी मी अशी टाकणार आहे.
हे पहा, अशी मस्तपैकी भरपूर अशी घालायची. आणि आता हे काय करायचं, हे पहा असं दाबायचं. पहा, मस्त हाताला चिटकलं नाही, काही नाही. आणि आता ह्याची काय करायचं, याची आता मस्तपैकी अशी पुटोळी करायची. हे पहा, अशी अशी दाट करायची, अशी दाबून करायची अशी मस्त. हे पहा अशी, पहा ही अशी पुटोळी करायची मस्त. हे चिटकण्यासाठी मी थोडंसं इथे सारण लावलेले. तर पाहिजे छानपैकी अशी करून बाजूला ठेवायची. आणि आता ह्या दुसऱ्या दोन पण, ह्या पहा, ह्या दोन पण अशाच पद्धतीने करायच्या. तर पहा, या आता अशा तीन चपातीच्या अशा पुटोळ्या केल्या पहा मस्त. हे पहा, आणि भरपूर असं सारण घातलेले पहा, त्यामुळे इतक्या जाड झाल्यात. हे पहा पूर्ण. तर आता हे काय करायच्या, मी आधी चाळणीत वाफवून घेणार आहे. त्यासाठी मी चाळणीला थोडंसं तेल लावलेले. आणि अशा नाही बसल्या तर मधून कट करून पण वापरू शकतो, पण समजा ह्या बसतात अशा. पहा मंडळी, आपल्याला लाकडी शेगडीवर चुलीवरच बनवायची होती शिळ्या चपातीची बाकरवडी, पण रात्रंदिवस पाऊस आहे इकडं. आणि पहा आभाळ पण किती भरलेले. आणि आता नेमकाच पाऊस येऊन गेलेला आहे, त्यामुळे आपल्याला शेगडी चूल पेटवता येईना अंगणामध्ये, म्हणून मी आज गॅसवर. पहा, मी पातेल्यात पाणी असं मस्त उकळायला ठेवलेले. आता याच्यावर अशी चाळणी झाकणार आहे. फक्त पाणी चाळणीच्या बुडाला लागून असं पातेलं ठेवायचं. आणि आता याच्यावर पॅक झाकण झाकायचं आणि मध्यम गॅसवर हे चांगलं 10 मिनिट ठेवायचं हे असंच. तर पहा, हेच ताट मी याच्यावर ठेवणार आहे. आपण यामध्येच चपातीला लावलेलं आहे सारं, तेच ताट ठेवलेले. तर आता हे 10 मिनिट असंच राहू द्यायचं. 10 मिनिट झालेले, मी याच्यावर खलबत्ता ठेवला होता वाफ जाईल म्हणून. तर आता आपण हे काढून बघू. तर आता हे मधलं शिजलं का पहा, मस्त झालेलं आहे पहा, बिलकुल असं लागलं नाही. हे पहा, मधलं सारं नाही ते पूर्ण असं शिजून निघलेले, तयार झालेले. चला त्यातलं उतरून घेऊ. आता याला थंड हो 10 मिनिट. तर पहा, मस्तपैकी थंड व्हायला ठेवायचं. एकदम थंड झालेले. आता याचे असे कट करू. हे पहा, हे पहा किती मस्त निघालेले.
अशा पद्धतीने पूर्ण कट करायच्या. अशा पद्धतीनं तिन्ही चपातीचे रोल मी असे कट केलेले. तर पहा किती मस्त झालेले आहेत, भारी. हे पहा, कुठलाही पहा, हे पहा, हे पहा, एकदम असे भारी मस्त झालेले आहेत पहा. तर हे काय करायचं, तुम्ही असं नुसतं फोडणी करून त्याच्यात फ्राय करून पण आपण खाऊ शकतो किंवा आपण मस्त तेलामध्ये तळून पण घेऊ शकतो. कुठलं पण असं फ्राय करून पण छान लागतं आणि तळून पण घेऊ शकतो. चला तर आता आपण याची तयारी करू बाकी. आता मस्तपैकी तेल गरम झालेले, तर मी तळून घेणार आहे. आपण फ्राय पण करू शकता. सोडताना थोडंसं सावध सोडायचं, अंगावर तेल उडण्याची ही असते. जितक्या बसेल तेवढ्या तळायच्या, चार चार पाच पाच. पहा मस्तपैकी अशा कुरकुरीत छानपैकी तळलेले. चला आता त्याला काढून घेऊ. पहा मस्तपैकी किती छान अशा कुरकुरीत झालेले. अशाच पद्धतीने बाकी तळून घ्यायच्यात. पहा मस्त अशा कुरकुरीत झाल्या. पहा, चला आता दुसरा आपण घाणा. आपण मस्तपैकी एकदम अशा भारी झाल्यात मस्तपैकी. तर पहा मंडळी, अशा पद्धतीने मस्त झालेले आहेत, अशा कुरकुरीत झाल्या बाकरवड्या तयार शिळ्या चपातीपासून. तर मंडळी, कशा वाटल्या शिळ्या चपातीच्या बाकरवड्या? आवडल्यास आम्हाला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही पण अशा पद्धतीने थोडंफार करून पहा, एकदम भारी असं टेस्ट झालेले आहेत. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर पहा मस्त अशा पहा, तुम्हाला आवाज येत अशा पहा, या पहा एकदम खुसखुशीत आणि बिलकुल असं तेलकट तेल धरलेलं नाही. या पहा एकदम अशा भारी झालेले आहेत. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी.